बाहेर खूप पाऊस येत होता आणि अचानक पाहुण्यांचा फोन आला की आम्ही येतोय, तेव्हा काय नाश्ता करायचा हा प्रश्न होता माझ्यापुढे. तेव्हा लगेच लक्षात आलं की रवा तर आहे आपल्याकडे, तर आपण रव्याचा मस्त काहीतरी नाश्ता बनवू. तर मी upma बनवला. तो कसा बनवायचा ते आपण पहिले बघू. सगळ्यात अगोदर मी कढईत तूप घातले, नंतर त्यात शेंगदाणे घातले, बटाटे घातले, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पाच सहा पानं घातली आणि मस्त परतून घेतलं. त्याचा रंग बदलल्यानंतर त्यात थोडा हिंग घातला. हिंग घातल्याने आपल्या उपमेला इतकी मस्त चव येते. आणि रवा घातला. रवा असा असू द्यायचं त्याचं प्रमाण की आपण जितकं भांडं भरून रवा घेऊ त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. खूप वेळ परतायचं, पाच ते दहा मिनिट मस्त रवा परतून घ्यायचा. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी घालायचं. आणि लक्षात असू द्या की पाणी गरम करून घालायचं. पाणी गरम करून घातल्याने आपला upma एकदम मोकळा होतो. आणि शेवटी लिंबू पिळायचा आणि कोथिंबीर. तुम्ही पण असा upma करा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. बाय.